काय गेलतस? अरे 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 तुला म्हणलो ना हळू चालव गाडी. काय तू पण चावी बंद कर पहिले, चावी बंद कर, चावी बंद कर, चावी बंद कर, चावी बंद कर. अशी कोण गाडी चालवते का रे? हा.
Kolhapurkar Ram.
सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आज आलोय लोकेशनला या माडाला, कारण पाऊस पण भरपूर आहे. 2-3 दिवस झाले मी व्हिडिओ बनवला नाही, कारण माझ्या पायाला पण मार लागलाय. कारण मी 2 दिवस बाहेर निघालोच नाही घरातून, कारण घरी दरवाजाची जी चौकटी आहे ती लागली होती पायाला. त्यामुळे आज मी मित्राला माझ्या म्हणलो की चल आपण जाऊ शूट करायला, कारण आज हे लोकेशन आम्हाला खूप आवडलं. पावसाळ्यामुळे एकदम शांत असं वाटतंय. फुलं पण बघा तुम्ही कशी लाल लाल सर आहेत. आणि आता आम्हाला शूट करायचं आहे शॉर्ट व्हिडिओ. तर चला बघूया शॉर्ट व्हिडिओला आपण कशी शूट करतो ते पण दाखवतो तुम्हाला.
हा, मला गाडी देत नाही ना आता. थांब, कसा घुसवतो बघ खिळा. आता याला दाखवतो बघ.
यायला घुसला असता आतमध्ये आता.
मला गाडी देत नाही ना आता. थांब, कसा घुसवतो बघ खिळा.
<laughs> No, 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 no.
तर प्रिया पण 2-3 दिवस ती पण तब्येत बरी नाही, त्यामुळे ती पण व्हिडिओ काढायला आली नाही. तर चला म्हणलो आपण मस्तपैकी आज छोटासा ब्लॉग बनवू आणि शॉर्ट व्हिडिओ पण काढू. तर छान वाटतात आता इकडे आल्यानंतर लोकेशन वगैरे हे बघून. काय रागेल तस? अरे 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 बा, अरे तुला म्हणलो ना हळू चालव गाडी, काय तू पण. चावी बंद कर पहिले, चावी बंद कर, चावी बंद कर, चावी बंद कर, चावी बंद कर. अशी कोण गाडी चालवते का रे? हा
होते ते कधी कधी. आता स्लिप झालं तर मी काय करू शकतो म्हणजे?
तुला म्हणून म्हणलं फास्ट आणू नको ना. अशी सायकल गाडी चालवतात का अशी?
आणि आता काय करू शकतो? लागलं इथे जरा, ते बघा आतल्या इथे जरा.
लागलं का पायाला? लागलं?
हा, आतमध्ये.
लागलं इथे.
अरे काय तू पण गाडी चालवतोस, साईडला घे, इकडे घे, इकडे होतोस. चल आता आपण तिकडे शॉर्ट व्हिडिओ पण यायचं. लागलं नाही ना पाहायला? किती जास्त लागलं नाही ना?
नाही नाही नाही, फक्त आसपटलं थोडं आणि हे फाटलं जरा इथे, जास्त काय नाही.
हा पण कधी पण लक्षात ठेव, पावसाळ्यात आपण गाडी चालवता वेळी, कारण ॲक्टिव्हचे टायर काही छोटे असतात, त्यामुळे गाडी चालवताना खड्डे आणि हे ह्याच्यामुळे चिखल जर असला ना गाडी 100% स्लिप होते.
हा. हम्म.
त्यामुळे कधी पण म्हणजे आपण ओव्हरटेक वगैरे करायचा नाही काय, म्हणून तुला मी म्हणतो गाडी चालताना स्लो चालवत जा, कळलं?
नाही. अच्छा ठीक. हा.
हां, आता लक्षात ठेव, कारण काय माहिती आहे का, जर लागलं बिगलं तर तू माझ्या गुडघ्याला लागले माहिती आहे का, 2 दिवस मी बसलो शांत. तर मित्रांनो काय माहिती आहे का, कारण आपण पावसाळ्यात गाडी चालवतो, स्लिप आता बघितलं तुमच्या समोरच गाडी स्लिप झाले आणि माझा पण परवा म्हणजे पायाला लागलेला आहे. आता ह्याच्या पण पायाला म्हणजे नशीब लागलं नाही कुठे, थोडक्यात वाचलाय तो, नाहीतर मग हा पण नसला तर मग आम्हाला ते काय शूट चालणार नाही. तर मित्रांनो कसं आहे, तुम्ही कुठे बाहेर जाताय वगैरे, पाऊस असला तर आपण काय करतो, एक आता छत्री घेऊन गाड्या वगैरे चालवतो किंवा खड्डे बघत नाही आणि ओव्हरटेक करायला बघतो. तर कारण चिखल वगैरे आता पहिला पाऊस असल्यामुळे चिखल वगैरे असतो, त्यामुळे आपण गाडी स्पीडनं किंवा ओव्हरटेक करायचं बघतो, तर असं करू नका. तर काळजी घ्या तुमची. तर आम्ही इकडं म्हणजे असं शूट करायला येतो प्रत्येक वेळी, हे बघा माडाच्या इथे. तर आता साहेब आमच्या इथं बसलेले आहेत लागल्यामुळे. तर मित्रांनो तुम्ही पण काळजी घ्या. नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरात लवकर भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.